हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. मी भाग्यश्री तुमच्यासाठी छोटासा दोन तीन मिनटाचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, कारण की तुम्ही मी जो काही लाँग व्हिडिओ बनवते डे डेली ब्लॉगचा तो तर काही तुम्ही बघित नाही. बघायचं काही नाही, पण कसं एवढा लाँग व्हिडिओ बघायला कोणाला टाईम नाही ना. आणि जोपर्यंत माझ्या चॅनलची ओळख होत नाही चांगल्या प्रकारे तोपर्यंत मी असे छोटे छोटे व्हिडिओ घेऊन येणार आहे. मला एवढं कळतं की छोटे व्हिडिओ असले तर त्याला लोक जास्तीत जास्त प्र प्रतिसाद देतात. तर मी आज तुम्हाला जास्त वेळ न घेता एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो शेअर करावा की नाही करावा हे काही मला माहिती नाही, पण माझ्या मनात खूप दिवसापासून चालू होतं की इकडे आता मी व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहे चॅनल उघडताना की मी माझ्या सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तो एक विषय आहे, तर तो काय विषय आहे तर तो तुम्ही सर्व नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी सांगितलं ते तुम्हाला कसं वाटलं आणि तुमचं त्याच्यावर काय प्रत्युत्तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे म्हणजे म्हणजे माझ्या लग्नाविषयीची स्टोरी आहे. म्हणजे जसं जसं मला टॉपिक आठवत आहे तसं मी सांगेल तुम्हाला, जसं जसं म्हणजे होत आहे व्हिडिओ इकडे तिकडे मागे पुढे, तर तुम्ही नक्की समजून घ्या. तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं, ज्यावेळेस मला प्र फर्स्ट टाईम दा म्हणजे जसं मिस्टर बघायला आले होते ना दाजी, तर त्यावेळेस ते बघायला आले तर ते त्यांनी सांगितलं होतं घरच्यांना, आईला, आजीला, जेवढे काही लोक होते घरामध्ये. आता मेन म्हणजे आई वडील आजी जी मोठे लोक आहे आपल्या घरामध्ये त्यांना सांग सांगतील ना ते. तर त्यांनी त्यांना सांगितलं होतं की मुलगा काय काम करतो, तर त्यांनी सांगितलं होतं ते केबलचं असतं ना, केबल कनेक्शन, तर ते काम करतात म्हणे, प्लस म्हणजे तसं बँकेमध्ये आहे म्हणे, आणि घरी थोडीशी शेती आहे म्हणे. तर थोडी म्हणजे अशीच पोटा पाण्यापुरती की आपण हक्काने तिथे जाऊन काही करू शकतो असं. तर या तीन गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या. तर मग आईवडिलांना ऐकलं आणि तर स्वभाव पण चांगला होता. मग ते म्हणे ठीक आहे, विचार करून सांगतो म्हणे. तर मग आईवडिलांच्या मनामध्ये आलं की ज जाऊ दे गड्या, चांगलं आहे तर कशाला, आणि मुलाचा स्वभाव पण चांगला आहे म्हणे, मग बघू म्हणे की असं काय. तर मग त्यांच्या डोक्यात काही विचारायला वाटतं. तर मग त्यांनी त्या मुलाच्या घराचा सर्व पत्ता वगैरे विचारला. मग आजी काका, म्हणजे माझे काका आहे छोटे, सगळ्यात लहान ते काका, आमच्या घराशेजारी एक आजोबा होते चांगले म्हणजे वयस्कर, त्यांना म्हणजे असं बऱ्याच गोष्टी आणि त्यांनी पण बघितलं होते यांना आल्यावरती की मुलगा पण चांगला दिसतोय म्हणे, स्वभाव पण चांगला आहे म्हणे, आणि तो जो काय सांगतोय म्हणे की जसं केबलचं काम करतो तो, बँकेचं का हे करतो, काम करतो, किंवा थोडंसं त्याला हक्काने जायला टोपली टेकायला जागा पण आहे म्हणे, असं सांगत होते. स्वतःचं घर आहे म्हणे. घर म्हणजे हेच असं कॉमनली जास्त हायफाय काही नाही, नॉर्मल. आणि कसं प्रत्येकाचं असतात नॉ नॉ नॉर्मली घर बरं आहे.
आणि मग एवढे सगळ्यांनी ऐकलं. मग ते त्यांच्यासोबत तिकडे गेले, त्यांनी मुलाचं घर वगैरे बघितलं. मग तिथे घरी म्हणजे जे काय त्यांचे होते मेंबर, आजी आजोबा, सासू सासरे, काका काकू, त्यांचे एक दोन मुलं असतील जवळ किंवा किती काय मेंबर होते ते काही माहिती नव्हतं. तर मग आमच्या घरात शेजारचे जे आजोबा होते ते, माझी आजी, माझे वडील, माझे छोटे काका, तीन चार जण जाऊन यांनी ते माझं घर बघून आले. आणि मग सांगत होते मला घरी आल्यावर की बाई असं असं आहे म्हणे. मग ते पण म्हणजे ज्यावेळेस बघायला आले ते त्यावेळेस सांगत होते, मग म्हणजे ते माझ्या पप्पांनी पण त्यांना विचारलं की तुम्ही काम काय करतात. मग त्यांनी सांगितलं म्हणे मी केबलचं काम करतो म्हणे, हे आत्ता जे केबल कनेक्शन असतात ते, आणि थोडंफार बँकेचं पण काम आहे म्हणे, आणि शेतीवाडी. म्हटलं मग पप्पाला वाटलं असं जाऊ दे, दोन कामामधलं नाही पण एक तरी काहीतरी राहील हक्काचं, की त्या ठिकाणी कोणीच आपल्याला रोकटोक करू म्हणजे करणार नाही की इथे का बरं आला का बरं नाही. मग सगळे विचार करून त्यांनी सांगितलं की बाई असं असं आहे, तुझं म्हणणं काय. आपण काय म्हणतो ना, आईवडिलाच्या समोर जाणं किंवा जे आईवडील जो काही विचार करतील तो आपल्या चांगल्यासाठी करतील. कधी कोणत्या आईवडिला असं म्हणतात का इकडे आपलं लेकरू कधी दुःखात पाहिजे, कधी त्याचा समजा म्हणतात का नाही. मग त्यांनी मला सांगितलं की असंच आहे म्हणे मुलगा, तर तुझं म्हणणं काय. तर म्हटलं पप्पा तुम्ही जर सगळं बघून आलेले, घरचे लोक, त्यांचं घर, त्यांचं म्हणजे जे त्यांनी यांनी काय काय बोललं ते सगळं बघून. तर सॉरी, मी परत एक गोष्ट तुमच्यासोबत सांगायची विसरली होती. परत त्यांनी एक काम सांगितलं होतं, म्हणजे एक ते केबलचं काम करतात ते, थोडंसं बँकेमध्ये काम काम करतात ते, आणि थोडीशी शेती, हे तर तीन गोष्टी त्यांनी सांगितल्याच होत्या किंवा त्यांच्या आईवडिलांनी पण सांगितल्या होत्या. आणि परत त्यातली एक गोष्ट विसरली होती मी सांगायची, तर तुम्हाला ते नक्की सांगते. तर ते काय होतं, तर आपण ते डिश वगैरे असतात ना, टा म्हणजे डिश, टाटा स्काय, तर याचे सिग्नल वगैरे आणायचे किंवा ते फिटिंग करून द्यायचे किंवा ते म्हणजे असं छोटं मोठं समजा जाऊ दे, म्हणजे म्हणतात ना की कामाला की काय पन्नास काय शंभर काय, यात काही थोडं एवढं नसतं बघत कोणी, काम ते काम असतं, मग ते छोटं असो किंवा मोठं असो. बरं, तर त्यांनी हे पण नंतर हां हे पण सांगितलं होतं की केबलचं काम करतो, डिशचं काम करतो आणि शेतीचं आहे थोडंसं ते, आणि बँकेचं. तर याच्या पुढचं तुम्हाला ऐकायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, नक्की तुम्हाला सांगेल. तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हे बाकी होतं म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं. परत मग म्हटलं असतं असं म्हणजे सांगेल मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ ऐकायचा असेल तर. आले तर मग त्यांनी सांगितलं, तर मग मी त्यांच्या म्हणण्यावरती होकार दिला.
तर दादी ज्यावेळेस बघायला होते त्यांनी मला असं सांगितलं होतं की हे आहे म्हणे, म्हणजे पर्सनली आम्ही काहीच बोललो नाही, फक्त हेच आईवडिलांनी जेवढी चौकशी केली तेवढी. तर आजचा व्हिडिओ असा होता, तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इच्छा जर तुमचे काही प्रश्न असेल तर नक्की मला सांगा. नेक्स्ट व्हिडिओ पण ऐकायचा असेल तर कमेंट करून सांगा. चला बाय बाय, भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि असंच थोडं थोडा सपोर्ट करत राहा. Bye bye. तर सॉरी, मी परत एक गोष्ट तुमच्यासोबत सांगायची विसरली होती. परत त्यांनी एक काम सांगितलं होतं, म्हणजे एक ते केबलचं काम करतात ते, थोडंसं बँकेमध्ये काम काम करतात ते, आणि थोडीशी शेती, हे तर तीन गोष्टी त्यांनी सांगितल्याच होत्या किंवा त्यांच्या आईवडिलांनी पण सांगितल्या होत्या. आणि परत त्यातली एक गोष्ट विसरली होती मी सांगायची, तर तुम्हाला ते नक्की सांगते. तर ते काय होतं, तर आपण ते डिश वगैरे असतात ना, टा म्हणजे डिश, टाटा स्काय, तर याचे सिग्नल वगैरे आणायचे किंवा ते फिटिंग करून द्यायचे किंवा ते म्हणजे असं छोटं मोठं समजा जाऊ दे, म्हणजे म्हणतात ना की कामाला की काय पन्नास काय शंभर काय, यात काही थोडं एवढं नसतं बघत कोणी, काम ते काम असतं, मग ते छोटं असं किंवा मोठं असं बरं आहे. तर त्यांनी हे पण नंतर हां हे पण सांगितलं होतं की केबलचं काम करतो, डिशचं काम करतो आणि शेतीचं आहे थोडंसं ते आणि बँकेचं. तर याच्या पुढचं तुम्हाला ऐकायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, नक्की तुम्हाला सांगेल. तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हे एक बाकी होतं म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं. परत मग म्हटलं असतं असं म्हणजे सांगेल मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ ऐकायचा असेल तर.